मैत्रिणीसोबत असलेला वाद मिटवण्याच्या बहाण्यानं बोलावून घेऊन विवाहितेवर जबरदस्तीनं बलात्कार केल्याची घटना घडली आहे. तसेच विवाहितेला धमकी देऊन तिच्यासोबत वारंवार शारीरिक संबंध ठेवले. हा प्रकार ऑगस्ट 2023 ते ऑक्टोबर 2023 या कालावधीत हडपसर परिसरात घडला आहे. या प्रकरणी धाराशिव येथे राहणाऱ्या तरुणावर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत 27 वर्षीय विवाहित महिलेने सोमवारी हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून ब्रह्मदेव मांजरे याच्यावर IPC 376, 376(2), 506 नुसार गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी आणि फिर्यादी एकमेकांच्या ओळखीचे आहेत. फिर्यादी यांचे आणि त्यांच्या मैत्रिणीसोबत वाद झाले होते. आरोपीने मैत्रिणीसोबत झालेले वाद मिटवण्यासाठी फिर्यादी यांना हडपसर येथे बोलावून घेतले. फिर्यादी हडपसर येथे आल्यानंतर आरोपीने जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवले. तसेच आरोपीने त्याच्या खोलीवर नेऊन महिलेसोबत संबंध ठेवून त्याच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ आणि फोटो काढले आणि ते फोटो आणि व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देऊन वारंवार शारीरिक संबंध ठेवले. तसेच पतीची नोकरी घालवण्याची धमकी देऊन पतीवर खोटा गुन्हा दाखल करण्याची धमकी दिल्याचं फिर्यादीत नमूद केलंय. पुढील तपास पोलीस करतायत.